हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आज आपणा सर्वांचे पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. आज मी आपणा सर्वांसाठी कथामालिकेचा चौथा भाग घेऊन आलेली आहे. मी आशा करते या आधीचे भाग तुम्ही नक्कीच ऐकले असतील आणि ते तुम्हाला नक्कीच आवडलेले असतील. मागच्या भागात आपण बघितलं, वीरा नुकतंच तिचं पदवीचं शिक्षण संपवून गावी परत आली होती. सरदेसाईंच्या घरी अतिशय उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण होते. शकू आजी, सुजय, राधाई सगळे वीराच्या येण्याने खूप खुश होते. परंतु वीरा आणि देव यांच्यात वाद झालेला होता आणि राधाईला एका अनोळखी नंबरवरून फोन आलेला होता आणि त्या व्यक्तीने वीराबद्दल राधाईच्या मनात गैरसमज निर्माण केलेला होता. घडलेला सगळा प्रकार वीराने सुजयला सांगितलेला होता. ते दोघेही यामागे कोण आहे याचा शोध घेण्यासाठी प्रयत्न करत होते. चला तर मग बघूया पुढील भाग. देव त्याच्या घरी फाईल घेऊन आला होता. अभय आणि लक्ष्मी त्यांच्या खोलीत बसलेले होते. देव, पप्पा, ही घ्या फाईल. या फाईलमुळे मला ती पुन्हा भेटली. अभय, देव, कोण आहे ती? काय बोलत आहेस? लक्ष्मी, आली ना ती तिकडची वीरा. तिला वाटते की मी किती हुशार आहे आणि शहाणी आहे. अभय, तुम्ही तिला कितीही नाव ठेवा, तिच्यातले गुण बदलणार नाही. देव, तू जे करू शकला नाहीस ते तिने करून दाखवलं. तू फक्त बघतच राहा. देव, पप्पा, ह्या देव इनामदारला कुणीच आजपर्यंत क्रॉस करू शकले नाही. मग ती वीरा कोण कुठली ती? अभय, ती फक्त वेळच ठरवेल देव. शकुंतला आजी वीराला समजावीत होत्या. शकुंतला आजी, वीरा, तू राधाआईच्या बोलण्याचा राग मानू नको. ती जरा आहेच फटकळ. वीरा, आजी, मला राधाईने प्रेमाने कधीच जवळ घेतले नाही. मी त्या दिवसाची खूप आतुरतेने वाट बघत आहे लहानपणापासूनच. शकुंतला आजी, ती वेळच तशी होती. आम्ही काहीच करू शकलो नाही. वीरा, आजी, मी शांत नाही बसणार. माझ्या आणि राधाआईच्या मध्ये गैरसमजाची आग लावणाऱ्याला मी सोडणार नाही. एवढ्यात सुजय वीरासमोर तिच्या आवडीची खोबऱ्याची वडी घेऊन उभा राहिला होता. सुजय, तुझ्या आवडीची खोबऱ्याची वडी आणली आहे, चल लवकर घे. माझ्या लाडक्या परीला असं नाराज नाही बघू शकत मी. वीरा, वाह, कितीतरी दिवसांनी मी वडी खात आहे. दादा, अजूनही तुला माझ्या आवडीनिवडी लक्षात आहेत तर. शकुंतला आजी, माझ्या सुजयने तुला आईसारखं प्रेम दिलं. तो जणू तुझी दुसरी आईच आहे. सुजय, तू माझ्यासाठी अजूनही छोटी गोंडस परी आहेस हे विसरू नकोस. वीरा, आजी, दादा, मी आलेच. मला एक महत्त्वाचं काम आठवत आहे. वीरा ज्या नंबरवरून तिला टेक्स्ट आला होता त्या नंबरवर कॉल लावून बघत होती आणि त्या मोबाईलवर रिंग जात होती.
पाणी टाकून देतो.
देव गडबडीत ते सिम बंद करायचं विसरून गेला होता आणि त्याचा फोन त्याच्या आईनेच म्हणजे लक्ष्मीने उचललेला होता. लक्ष्मी, हॅलो, कोण बोलत आहे? देव कामात आहे, नंतर फोन लावा. वीरा तो आवाज ऐकून कॉल कट करत होती. आता तिला खात्री पटली होती या सगळ्यामागे देवचाच हात आहे तर. ती लगेच तयार होऊन सुजयची गाडी घेऊन निघाली होती. तिची गाडी सरळ इनामदारांच्या हवेलीकडे वळली होती. वीरा, आज मी तुझा भांडाफोड करणारच. लक्ष्मी, तू कसं येणं केलं वीरा इकडे? वीरा, मला अभय काकांना महत्त्वाचं बोलायचं आहे. लक्ष्मी, ते बाहेर गेले आहेत कामासाठी, तू नंतर ये. वीरा, मी निघते काकू. काका आले तर त्यांना माझा निरोप सांगा. लक्ष्मी, चहा वगैरे काही घेणार नाहीस का तू? वीरा, नको मला काहीच. माझं काम झाल्याशिवाय मी आता काहीही घेणार नाही. इकडे अभय आणि देव त्यांच्या ऑफिसमध्ये काम करत होते तेव्हा तिथे वीरा आलेली होती. वीरा, काका, तुम्हाला जरा वेळ आहे का? अभय, तुझ्यासाठी नेहमीच मला वेळ आहे. तू बोल ना, काय बोलायचं आहे तुला? देव आश्चर्यचकित होऊन वीराला अचानक त्यांच्या ऑफिसमध्ये आलेलं बघून बघून त्याला धक्का बसलेला होता. देव, तू नंतर बोल पप्पांना, आम्ही काम करत आहे, तुला दिसत नाही का? वीरा, तुला काय प्रॉब्लेम आहे? काका मला बोलण्यासाठी तयार आहेत, तुला का त्रास होत आहे त्याचा? देव, हे बघ, मला तुझ्यासोबत भांडण करण्यासाठी अजिबात वेळ नाही. वीरा त्याच्या कानाजवळ जाऊन हळू आवाजात बोलत होती. वीरा, तुला मी सांगितलं होतं ना, मी तुला पुराव्यासह तुझं कारस्थान उघडं करेल म्हणून. देव, वीरा, तू पुन्हा माझ्यासाठी अडथळा बनत आहेस हे विसरू नको. वीरा, आता अभय काकाच ठरवतील काय करायचं ते. अभय, तुम्हा दोघांचं काय चालू आहे? वीरा, काका, देवबद्दलच मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. अभय, बोल ना, काय बोलायचं आहे तुला देवबद्दल? वीरा बोलणार इतक्यात अभयचा फोन वाजला होता आणि पक्षप्रमुख आज गावात येणार असं त्यांना कळालं होतं. अभय, वीरा, मी काही वेळात आलो. आज आपल्या गावात पक्षप्रमुख येणार आहेत, त्यामुळे मला जरा काम आहे. वीरा, काका, मी इथेच थांबते, तुमच्या परत येण्याची वाट बघते. अभय घाईघाईत तिथून निघून गेले होते. देव, तू बस वाट बघत, पप्पा काही येणार नाहीत आता. वीरा, आज तर मी तुझी वाट लावूनच राहणार. मी परत येईल काकांना भेटण्यासाठी. आणि ते ऐकून देव समोर रागात निघून गेला होता. सुजय नुकताच शेतातून आलेला होता. त्याला वीरा एकदम शांत बसलेली दिसत होती. सुजय, वीरा, काय झालं ग तुला, एवढं गप्प का झाली आहेस? वीरा, दादा, राधाईला फोन करणारा देवच होता. सुजय, काय सांगत आहेस देव? वीरा, हो दादा, मी खरंच सांगत आहे. सुजय, चल आपण आत्ता जाऊ, मी त्याला बघतो काय करायचं ते. अभय काकांना त्याचा सगळा कारनामा सांगू. सुजय देवला फोन लावत होता. सुजय, देव, तू अभय काकांना घेऊन लगेच आमच्या घरी ये. देव, त्यांना माझ्यासोबत काम आहे. सुजय, ते तू आल्यावरच कळेल. देव एकदम घाबरला होता आणि त्याला घाबरलेलं बघून लक्ष्मी त्याच्यासोबत बोलत होत्या. लक्ष्मी, तुला तो सुजय का घरी बोलवत आहे? देव, मम्मी, मी त्या राधा काकूंच्या फोनवर कॉल करून त्यांना वीराबद्दल संशय निर्माण करून दिला होता. तिच्या चुकीबद्दल मी त्यांना सांगितलं. लक्ष्मी, देव, तू विसरू नको, तुला या निवडणुकीला उभं राहायचं आहे ते. असे कोणतेही काम करू नको ज्यामुळे तेच काम तुझ्या मार्गातला अडथळा बनेल. देव, मम्मी, मी काय करू? मी ते सिम काढायचंच विसरून गेलो आणि नेमकं वीराने तेच पकडलं. लक्ष्मी, आज मी तुला वाचवते, पण यापुढे असं नाही होणार. तुझ्या पप्पांना याबद्दल कळता कामा नये, नाहीतर आपल्या घरात तांडवच होईल. देव लक्ष्मीला घेऊन सरदेसाईंकडे गेला होता. तिथे समोरच सुजय, वीरा, राधाई आणि शकुंतला असे सगळे बसलेले होते. सुजय एकदम रागात येऊन देवसमोर गेला होता. सुजय, देव, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बहिणीला त्रास देण्याची, तिच्याबद्दल आईला खोटं नाटं सांगण्याची? सुजय देवच्या कॉलरला पकडत होता आणि त्याला मारणार इतक्यात लक्ष्मी त्याला अडवत होत्या. राधाई, सुजय थांब, असं करू नकोस. लक्ष्मी, सुजय त्याला नको मारू, मी त्याच्या वतीने माफी मागते. त्याच्या बाबांना जर कळलं ना तर ते त्याला कधीच माफ करणार नाहीत. आणि तुम्हालाही माहिती आहे आता निवडणुकी आहेत तर. सुजय, काकू तू म्हणत आहेस म्हणून मी त्याला सोडत आहे, पण एका अटीवर. लक्ष्मी, तुझी अट देवला मान्य आहे. सुजय, त्याला वीराची माफी मागावी लागेल. ती देईल ती शिक्षा त्याला भोगावी लागेल. वीरा करू शकेल का देवला माफ? देव मागेल का वीराची माफी? काय असेल, काय देईल देवसाठी वीरा शिक्षा? चला तर मग बघूया पुढील भागात. मी आशा करते तुम्हाला हा भाग नक्कीच आवडला असेल. वीरा आणि देव यांच्या प्रेमकहाणीला आता हळूहळू रंगत येत आहे. तर हा भाग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच like करा आणि share करा आणि स्टोरीच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की subscribe करा. मनपूर्वक धन्यवाद.